जालन्यातील 450 भाविक अमरनाथकडे रवाना. माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांनी केले भाविकांचा सत्कार. जालन्यातील गवळी मोहल्ला, लोधी मोहल्ला, कैडाली मोहल्ला, कुंभेफळ अशा विविध भागातील भाविक आज दिनांक 2 जुलै रोजी दुपारी 12 वाजता जालना रेल्वे स्थानकावरून 450 भाविक अमरनाथकडे रवाना झाले. यावेळी माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गणेश सुपारकर यांनी अमरनाथकडे जाणाऱ्या भाविकांचा सत्कार केलाय. यावेळी माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी बोलताना म्हटलंय, अमरनाथ इथं वर्षातून एकदा तरी भाविकांनी अंबरनाथकडे जावं. जय भोले मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षी जातात. जय भोले मित्रमंडळाच्या माध्यमातून जावं असं आवाहनही माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी केलंय. यावेळी शिवसेनेचे शहरप्रमुख अर्जुन विष्णू पाचफुले भाविकांना सुखरूप प्रवास करावा, एकमेकांच्या संपर्कात राहो, सध्या पावसाळा सुरू असून पाण्यापासून दूर राहावे असं आवाहन शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांनी भाविकांना केलंय. यावेळी पांडुरंग डोंगरे यांनी राम सत्कार, राहुल सुपारकर, माजी नगरसेवक सुनील पवार, किशोर शिंदे, राम खांडेभराड, पांडुरंग खैरे आदींची उपस्थिती होती.